नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. जलसंधारण पदभरती म्हणजेच या ठिकाणी वॉटर कन्झर्वेशन डिपार्टमेंट जे आहे त्या अंतर्गत जाहिरात येणार आहे अशी माहिती बऱ्याच दिवसांपासून प्रसिद्ध होत होती. जे मंत्री महोदय आहेत त्यांनी सुद्धा विविध भाषणांमध्ये सांगितलं होतं की लवकरच याची जाहिरात येणार आहे. 8000 पेक्षा जास्त पदांची कार्यवाही सुरू आहे, मात्र अजूनपर्यंत त्याची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली नाही. आता त्या संदर्भात न्यूजपेपरमध्ये आर्टिकलसुद्धा प्रसिद्ध करण्यात आलं, ते आपण एकदा पाहूया. पहा विद्यार्थी मित्रांनो, जलसंधारणची पदभरती घोषणांपुरतीच विद्यार्थ्यांमध्ये असंतोष आहे आणि परवानग्या मिळूनही प्रक्रिया पुढे जाईना, म्हणजे सर्व परवानगी या ठिकाणी देण्यात आली तरी देखील भरती प्रक्रिया ही राबवल्या जात नाही. आता त्याचं कारण नेमकं काय हेच आपल्याला समजणं गरजेचं आहे. इथे जर आपण पाहिलं, मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी गेल्या 10 महिन्यात जलसंधारण विभागातील पदभरती संदर्भात तब्बल 8 वेळा घोषणा केलेल्या आहेत. अशा विविध घोषणा मंत्री महोदयच काय तर मुख्यमंत्री सुद्धा करताना आपल्याला दिसतात. पोलीस भरतीची घोषणा झालेली आहे, तलाठी भरतीची घोषणा झालेली आहे, जिल्हा परिषदची घोषणा झालेली आहे, अशा अनेक त्यामध्ये विविध आणखी विशेष म्हणजे नगर परिषदची तर जाहिरात लवकरात लवकर प्रसिद्ध करा अशा सूचना देखील सरकारकडून देण्यात आल्या होत्या. तर अशा विविध घोषणा मंत्री असो किंवा मुख्यमंत्री असो त्यांच्यामार्फत करण्यात येत आहे असं आपल्याला दिसते. आता नेमकं खरंच भरती येणार आहे का की निवडणुकीच्या तोंडावर फक्त घोषणाबाजी सुरू आहे हे आपल्याला यामधून कळणार आहे. आता तारखा पहा, यामध्ये त्यांनी काय सांगितलंय, 26 डिसेंबर 2024ला घोषणा झाली होती, त्यानंतर 9 जानेवारी 25ला झाली, नंतर 28 एप्रिल, 15 मे, 23 जून, 3 जुलै, 14 जुलै आणि 29 जुलै, म्हणजे तब्बल एका भरतीची घोषणा ही 8 वेळा त्यांनी केली. आणि 8 वेळा घोषणा करून अजून काय तर भरती प्रक्रिया काहीच नाही, ना कंपनीची निवड, ना जाहिरात, ना जाहिरातीबाबत निर्देश, ना शैक्षणिक पात्रता, म्हणजे नेमक्या जागा कोणत्या आहेत, शैक्षणिक पात्रता काय असेल, भरती प्रक्रिया कशा पद्धतीने राबवली जाईल, कोणती परीक्षा ही भरती प्रक्रिया कंडक्ट करेल किंवा कोणती कंपनी ही जी एक्झाम आहे ती घेणार आहे, त्याबाबत कुठलीही माहिती प्रसिद्ध करण्यात आली नाही. आणि ऑफिशियलरित्या कोणत्याही हालचाली आपल्याला दिसत नाही. फक्त घोषणांवर घोषणा, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं आणि घोषणा करायच्या आणि विद्यार्थ्यांना आश्वासन द्यायचं की आम्ही लवकरात लवकर भरती करू, मात्र विद्यार्थी अभ्यास करतच राहतील. आता पहा, इथे जर आपण पाहिलं तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. जलसंधारण पदभरती म्हणजेच या ठिकाणी वॉटर कन्झर्वेशन डिपार्टमेंट जे आहे त्या अंतर्गत जाहिरात येणार आहे अशी माहिती बऱ्याच दिवसांपासून प्रसिद्ध होत होती. जे मंत्री महोदय आहेत त्यांनी सुद्धा विविध भाषणांमध्ये सांगितलं होतं की लवकरच याची जाहिरात येणार आहे. 8000 पेक्षा जास्त पदांची कार्यवाही सुरू आहे, मात्र अजूनपर्यंत त्याची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली नाही. आता त्या संदर्भात न्यूजपेपरमध्ये आर्टिकलसुद्धा प्रसिद्ध करण्यात आलं, ते आपण एकदा पाहूया. पहा विद्यार्थी मित्रांनो, जलसंधारणची पदभरती घोषणांपुरतीच विद्यार्थ्यांमध्ये असंतोष आहे आणि परवानग्या मिळूनही प्रक्रिया पुढे जाईना, म्हणजे सर्व परवानगी या ठिकाणी देण्यात आली तरी देखील भरती प्रक्रिया ही राबवल्या जात नाही. आता त्याचं कारण नेमकं काय हेच आपल्याला समजणं गरजेचं आहे. इथे जर आपण पाहिलं, मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी गेल्या 10 महिन्यात जलसंधारण विभागातील पदभरती संदर्भात तब्बल 8 वेळा घोषणा केलेल्या आहेत. अशा विविध घोषणा मंत्री महोदयच काय तर मुख्यमंत्री सुद्धा करताना आपल्याला दिसतात. पोलीस भरतीची घोषणा झालेली आहे, तलाठी भरतीची घोषणा झालेली आहे, जिल्हा परिषदची घोषणा झालेली आहे, अशा अनेक त्यामध्ये विविध आणखी विशेष म्हणजे नगर परिषदची तर जाहिरात लवकरात लवकर प्रसिद्ध करा अशा सूचना देखील सरकारकडून देण्यात आल्या होत्या. तर अशा विविध घोषणा मंत्री असो किंवा मुख्यमंत्री असो त्यांच्यामार्फत करण्यात येत आहे असं आपल्याला दिसते. आता नेमकं खरंच भरती येणार आहे का की निवडणुकीच्या तोंडावर फक्त घोषणाबाजी सुरू आहे हे आपल्याला यामधून कळणार आहे. आता तारखा पहा, यामध्ये त्यांनी काय सांगितलंय, 26 डिसेंबर 2024ला घोषणा झाली होती, त्यानंतर 9 जानेवारी 25ला झाली, नंतर 28 एप्रिल, 15 मे, 23 जून, 3 जुलै, 14 जुलै आणि 29 जुलै, म्हणजे तब्बल एका भरतीची घोषणा ही 8 वेळा त्यांनी केली आणि 8 वेळा घोषणा करून अजून काय तर भरती प्रक्रिया काहीच नाही, ना कंपनीची निवड, ना जाहिरात, ना जाहिरातीबाबत निर्देश, ना शैक्षणिक पात्रता, म्हणजे नेमक्या जागा कोणत्या आहेत, शैक्षणिक पात्रता काय असेल, भरती प्रक्रिया कशा पद्धतीने राबवली जाईल, कोणती परीक्षा ही भरती प्रक्रिया कंडक्ट करेल किंवा कोणती कंपनी ही जी एक्झाम आहे ती घेणार आहे, त्याबाबत कुठलीही माहिती प्रसिद्ध करण्यात आली नाही आणि ऑफिशियलरित्या कोणत्याही हालचाली आपल्याला दिसत नाही. फक्त घोषणांवर घोषणा, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं आणि घोषणा करायच्या आणि विद्यार्थ्यांना आश्वासन द्यायचं की आम्ही लवकरात लवकर भरती करू, मात्र विद्यार्थी अभ्यास करतच राहतील. आता पहा, इथे जर आपण पाहिलं तर मध्ये भरपूर येणार आहेत आणि त्या जागेंची माहिती सुद्धा त्यांनी सांगितलेली होती. तर अशा पद्धतीने तेच विद्यार्थी या ठिकाणी आपला संताप व्यक्त करत आहेत. 8667 म्हणजे जागा तुम्ही पाहू शकता की भरपूर आहेत. पदे भरण्यासाठी सादर केलेल्या आकृतीबंधाला वित्त विभागाची मान्यता मिळाल्याचे विधान परिषदेत सांगण्यात आले होते. त्यानंतर 29 जुलैला आकृतीबंध तातडीने प्रदर्शित करण्याचे आदेशही देण्यात आले होते, परंतु 3 महिन्यात देखील कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. विभागाला भरती करायची नसेल तर 8 वेळा घोषणा करून तरुणांना खोटी आशा का दाखवायचे कारण, त्यामुळे मृदा व जलसंधारण मंत्री राठोड यांनी लवकरात लवकर भरती प्रक्रिया सुरू करून या भरतीला लागलेले ग्रह दूर करावे अशी मागणी विद्यार्थ्यांकडून केली जात आहे. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला भरती करायची नसेल तर मग घोषणा तुम्ही का करता? कारण की घोषणा केल्यानंतर विद्यार्थ्याला असं वाटतं की जाहिरात येणार आहे आणि विद्यार्थी तयारीला लागतात. इव्हन काही अकॅडमीज आपल्या कोर्सेससुद्धा सेल करायला लागतात आणि विद्यार्थी कोर्सेस घेतात, पुस्तकं म्हणजे बुक्स परचेस करतात, नोट्स परचेस करतात, तर त्यासाठीच अभ्यास साहित्यसुद्धा विकत घेतात, त्याची तयारीसुद्धा सुरू करतात आणि त्यामध्ये एकंदरीतच गुंतून जातात. म्हणजे दुसऱ्या इकडे भरतीकडे लक्ष दिल्यापेक्षा ही जी भरती येणार आहे याकडे विद्यार्थ्यांचं लक्ष जातं आणि त्यामध्ये ते गुंतून जातात आणि नंतर विद्यार्थ्याला समजतं की ही फक्त घोषणा होती, मात्र ती फक्त कागदावरच राहिलेली आहे. तर त्यामुळेच विद्यार्थी या ठिकाणी संताप व्यक्त करत आहेत. एकतर घोषणा करू नका आणि जर घोषणा करत असाल तर तुम्ही जाहिरात काढावी, कारण की विद्यार्थी या ठिकाणी आतुरतेने वाट पाहत आहेत. तर इथे तुम्ही विविध प्रक्रिया ज्या प्रतिक्रिया आहेत विद्यार्थ्यांच्या त्या पाहू शकता. अशा पद्धतीच्या जाहिराती या ठिकाणी घोषणा केली जाते, मात्र अधिकृत कागदावर काहीच उतरताना आपल्याला दिसत नाही. पोलीस भरती सुद्धा कागदावरच राहिलेली आहे, जिल्हा परिषद सुद्धा कागदावरच आहे, नगर परिषद ती सुद्धा कागदावरच आहे आणि आता ही जलसंधारण विभागाची जी आहे 8000 विभागाची ती सुद्धा कागदावरच आहे. आणि याही पेक्षा मोठी भरती जी होती 12,000 पदांची जी वन विभागाची भरती होती ती सुद्धा कागदावरच राहिलेली आहे. तर अशा विविध घोषणा निवडणुकीच्या तोंडावर सरकार करताना दिसते, मात्र कागदावरच त्या भरत्या आपल्याला राहिलेल्या दिसतात. वास्तविकरित्या कोणतीही भरती प्रक्रिया अजून सुरू झालेली नाही. आणि इतर ज्या जाहिराती आहेत, मग त्या भूमी अभिलेख विभागाच्या असो किंवा पुणे महानगरपालिका असो, MPSC असो, ग्रुप C, त्याचे फॉर्म भरणे सध्या सुरू आहे. त्यामध्ये मात्र जागा ह्या फार कमी आहेत आणि त्या भरतीसाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर त्याची लिंक आपण आपल्या ग्रुपला टाकलेली आहे, त्यावरून तुम्ही अर्ज करू शकता. तर सध्या फक्त 3 जाहिराती सुरू आहेत आणि नवीन नोटिफिकेशन जे आलेलं आहे ते रेल्वेचं आहे, NTPC graduate लेवलचं रेल्वेने सुद्धा नोटिफिकेशन काढलेलं आहे. तर रेल्वेची जाहिरात सध्या आलेली आहे. मात्र ह्या ज्या भरत्या आहेत सरळ सेवेच्या, त्या तरी अजूनपर्यंत प्रक्रिया कोणतीही आपल्याला झालेली दिसत नाही आणि त्यामध्ये भरपूर येणार आहेत आणि त्या जागेंची माहिती सुद्धा त्यांनी सांगितलेली होती. तर अशा पद्धतीने तेच विद्यार्थी या ठिकाणी आपला संताप व्यक्त करत आहेत. 8667 म्हणजे जागा तुम्ही पाहू शकता की भरपूर आहेत. पदे भरण्यासाठी सादर केलेल्या आकृतीबंधाला वित्त विभागाची मान्यता मिळाल्याचे विधान परिषदेत सांगण्यात आले होते. त्यानंतर 29 जुलैला आकृतीबंध तातडीने प्रदर्शित करण्याचे आदेशही देण्यात आले होते, परंतु 3 महिन्यात देखील कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. विभागाला भरती करायची नसेल तर 8 वेळा घोषणा करून तरुणांना खोटी आशा का दाखवायचे कारण? त्यामुळे मृदा व जलसंधारण मंत्री राठोड यांनी लवकरात लवकर भरती प्रक्रिया सुरू करून या भरतीला लागलेले ग्रह दूर करावे अशी मागणी विद्यार्थ्यांकडून केली जात आहे. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला भरती करायची नसेल तर मग घोषणा तुम्ही का करता? कारण की घोषणा केल्यानंतर विद्यार्थ्याला असं वाटतं की जाहिरात येणार आहे आणि विद्यार्थी तयारीला लागतात. इव्हन काही अकॅडमीज आपल्या कोर्सेससुद्धा सेल करायला लागतात आणि विद्यार्थी कोर्सेस घेतात, पुस्तकं म्हणजे बुक्स परचेस करतात, नोट्स परचेस करतात, तर त्यासाठीच अभ्यास साहित्यसुद्धा विकत घेतात, त्याची तयारीसुद्धा सुरू करतात आणि त्यामध्ये एकंदरीतच गुंतून जातात. म्हणजे दुसऱ्या इकडे भरतीकडे लक्ष दिल्यापेक्षा ही जी भरती येणार आहे याकडे विद्यार्थ्यांचं लक्ष जातं आणि त्यामध्ये ते गुंतून जातात आणि नंतर विद्यार्थ्याला समजतं की ही फक्त घोषणा होती, मात्र ती फक्त कागदावरच राहिलेली आहे. तर त्यामुळेच विद्यार्थी या ठिकाणी संताप व्यक्त करत आहेत. एकतर घोषणा करू नका आणि जर घोषणा करत असाल तर तुम्ही जाहिरात काढावी, कारण की विद्यार्थी या ठिकाणी आतुरतेने वाट पाहत आहेत. तर इथे तुम्ही विविध प्रक्रिया ज्या प्रतिक्रिया आहेत विद्यार्थ्यांच्या त्या पाहू शकता. अशा पद्धतीच्या जाहिराती या ठिकाणी घोषणा केली जाते, मात्र अधिकृत कागदावर काहीच उतरताना आपल्याला दिसत नाही. पोलीस भरती सुद्धा कागदावरच राहिलेली आहे, जिल्हा परिषद सुद्धा कागदावरच आहे, नगर परिषद ती सुद्धा कागदावरच आहे आणि आता ही जलसंधारण विभागाची जी आहे 8000 विभागाची ती सुद्धा कागदावरच आहे. आणि याही पेक्षा मोठी भरती जी होती 12,000 पदांची जी वन विभागाची भरती होती ती सुद्धा कागदावरच राहिलेली आहे. तर अशा विविध घोषणा निवडणुकीच्या तोंडावर सरकार करताना दिसते, मात्र कागदावरच त्या भरत्या आपल्याला राहिलेल्या दिसतात. वास्तविकरित्या कोणतीही भरती प्रक्रिया अजून सुरू झालेली नाही. आणि इतर ज्या जाहिराती आहेत, मग त्या भूमी अभिलेख विभागाच्या असो किंवा पुणे महानगरपालिका असो, MPSC असो, ग्रुप C, त्याचे फॉर्म भरणे सध्या सुरू आहे. त्यामध्ये मात्र जागा ह्या फार कमी आहेत आणि त्या भरतीसाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर त्याची लिंक आपण आपल्या ग्रुपला टाकलेली आहे, त्यावरून तुम्ही अर्ज करू शकता. तर सध्या फक्त 3 जाहिराती सुरू आहेत आणि नवीन नोटिफिकेशन जे आलेलं आहे ते रेल्वेचं आहे, NTPC graduate लेवलचं रेल्वेने सुद्धा नोटिफिकेशन काढलेलं आहे. तर रेल्वेची जाहिरात सध्या आलेली आहे. मात्र ह्या ज्या भरत्या आहेत सरळ सेवेच्या त्या तरी अजूनपर्यंत प्रक्रिया कोणतीही आपल्याला झालेली दिसत नाही. आणि विद्यार्थी मित्रांनो, सध्या जी काही अपडेट होती ती संपूर्ण आपण जाणून घेतलेली आहे. यावर तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आणि तुम्ही कोणत्या भरतीची वाट पाहताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण पुढचा व्हिडिओ त्या भरतीवर घेऊन येऊ.